नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. यंदाही चौदा जानेवारीला बुधवारी देशभरात मोठ्या उत्सवात हा सण साजरा करण्यात येणार आहे. मकर संक्रांतीच्या सणाला जसं हळदी कुंकवाला महत्त्व आहे, अगदी त्याचप्रमाणे सुगड पूजनाला सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. सुगड पूजन म्हणजे काय, तर या दिवसामध्ये शेतामध्ये जी पिकं निघतात ती सर्व घटांमध्ये भरून किंवा एका मातीच्या बोळक्यामध्ये भरून त्याची पूजा केली जाते. त्यालाच आपण सुगड पूजन असे म्हणतो. काही ठिकाणी याला खण म्हणतात. मातीची बोळकी, सुगड, लोटकी अशा वेगवेगळ्या नावांनी त्यांना ओळखलं जातं. पूर्वीच्या काळात मातीचे घट नव्हते, अशा वेळी घरात लहान गाडग्यांची सुगड पूजा केली जायची. पण आज मकर संक्रांत आली की बाजारात तुम्हाला सहज तांबड्या आणि काळ्या रंगाचे मातीचे सुगड मिळतात आणि सुगडमध्ये शेतातील धान्य भरून त्याची पूजा केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजन आणि खणाची पूजा अगदी योग्य आणि पारंपरिक पद्धतीने कशी करायची, सोप्या पद्धतीने कशी करायची हे सांगणार आहे. त्याचबरोबर ही पूजा करायची भोगीला की संक्रांतीला, एकूण किती खण आपल्याला आणायचे आहेत, ही पूजा कोणत्या वेळेत करायची आणि दुसऱ्या दिवशी या खणाचं किंवा या सुगडचं काय करायचं, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सुगड हे दोन प्रकारचे असतात. काही ठिकाणी काळे तर काही ठिकाणी तांबड्या मातीचे सुगड घेतले जातात. तुम्ही ज्या रंगाचे सुगड दरवर्षी वापरता ते सुगड आपल्याला बाजारातून खरेदी करायचे आहेत. तर लक्षात ठेवा, सुगड आपल्याला भोगीच्या दिवशीच खरेदी करायचे असतात. जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सकाळी पण खरेदी करू शकता, तरीही चालेल. पण शक्यतो भोगीच्या दिवशी आपल्याला सुगड खरेदी करायचे आहेत. आपण बाजारामध्ये जेव्हा सुगड खरेदी करण्यासाठी जातो तेव्हा जाताना बरोबर आपल्यासोबत हळदी कुंकू, थोडेसे तीळ, तांदूळ आणि तिळगूळ घेऊन जायचं. बाजारातून सुगड खरेदी करण्यापूर्वी आपल्याला ते व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. सुगड किंवा खण कुठेही तुटलेले, फुटलेले, चिरलेले, टवके निघालेले नसावेत याची खात्री करूनच आपल्याला सुगड खरेदी करायचे आहेत. आणि सुगड खरेदी केल्यानंतर तिथेच आपल्याला हळदी कुंकू लावून त्या सुगडची पूजा करायची असते. आधी सुगडला हळदी कुंकू लावायचं आणि त्यात थोडे थोडे तीळ, तांदूळ आणि तिळगूळ टाकायचे आणि नंतर मग ते सुगड आपण घरी घेऊन येऊ शकतो.
कारण प्रत्येक वर्षी संक्रांतीच्या आधी नवा कोरा खण सुगड पूजायचे असतात. त्यामुळे दरवर्षी संक्रांतीला आपल्याला नवीनच सुगड किंवा नवीनच खण खरेदी करायचे असतात आणि मग घरी आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा ते खण स्वच्छ पाण्याने धुवायचे असतात. काही ठिकाणी धुतले जातात, काही ठिकाणी धुतले जात नाही. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. पण बाजारामध्ये सुगड खरेदी केल्यानंतर नवे कोरे खण पुजलेले असतात, त्यामुळे तु पुन्हा एकदा धुवून त्याची पूजा करतो. काही जण भोगीला संध्याकाळी पण सुगड पूजन करतात आणि काही जण संक्रांतीच्या दिवशी पण करतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. भोगीच्या दिवशी सुगड आणून तुम्ही त्याची हळदी कुंकू लावून तीळ तांदूळ तिळगुळ टाकून पूजा करू शकता आणि संक्रांतीच्या दिवशी त्यामध्ये ओवसा भरला तरीही चालू शकतं. तर आपण प्रथम सुगड पूजेसाठी साहित्याची लिस्ट आपल्याला काय काय लागणार आहे तर ते जाणून घेऊया. मकर संक्रांतीला सुगड पूजेसाठी कुठलेही साहित्य राहू नये म्हणून आपण एक लिस्ट तयार करायची. तर एका सुवासिनीसाठी आपल्याला पाच सुगड आणि एक मातीची पणती लागते. जर दोन सुवासिनी असतील तर आपल्याला दहा सुगड आणि दोन मातीच्या पणत्या लागणार आहेत, हे प्रथम लक्षात घ्या. म्हणजे सुगड खरेदी करताना घरातील प्रत्येक सुवासिनीचे पाच सुगड आणि एक पणती अशा प्रकारे खरेदी करायची आहे. बघा, काही जण सात सुगड घेतात, एक देवाचं एक तुळशीचं म्हणून, पण काही जणी ह्या पाचपैकी एक तुळशीजवळ ठेवतात, एक देवाजवळ ठेवतात. काही जणी तुळशीची वेगळीच अशी सुगड घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही खरेदी करा. सकाळीच आपल्याला देवघरातील पूजा झाल्यानंतर आपण लगेच सुगड पूजन करून घ्यायचं आहे. पाच मिनिटात अगदी सुगड पूजन करून होते. आपल्याला मोठे काळे किंवा लाल म्हणजेच तांबड्या रंगाचे सुगड हे एका सुवासिनीसाठी पाच सुगड आणि एक मातीची पंती, हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या आणि फुल मार्केटमधून हे सगळं घेऊन यायचं. सुगड पूजेच्या आधी ही तयारी करून ठेवा. तुम्ही ज्या ठिकाणी सुगड पूजा करणार आहात तेथे हे साहित्य जमा करून ठेवा. पाट किंवा चौरंग, लाल रंगाचा कपडा, दिवा, रांगोळी, तांदूळ किंवा मग गहू, तिळगुळ, लाडू आणि बाजारातून आणलेले साहित्य हे सर्व एकत्र ठेवा. आता सुगड पूजा कशी करायची तर मकर संक्रांतीला लवकर उठून अंघोळ करून पाण्यात काळे तीळ घालून सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. नंतर त्या दिवशी महिलांनी नवीन वस्त्र परिधान करून पूजा करावी. आता सर्वात आधी घरातील देवांची पूजा करून घ्यावी. नंतर त्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून तेथे पाट किंवा चौरंग ठेवा. त्याच्याभोवती सुंदर अशी रांगोळी काढा आणि त्या चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून ठेवा. सर्वात आधी दिवा लावून घ्या. दिव्याची हळद कुंकू, अक्षदा, फुलं, वाहून पूजा करावी. दिव्याला नमस्कार करावा. त्यानंतर कोणतीही पूजा आपण गणपती बाप्पांच्या पूजनाने करतो, त्यामुळे गणपती बाप्पांना अभिषेक घालून घ्या. नंतर गणपती बाप्पांची पण हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून पूजा करायची. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा. त्यांना सुगड मांडण्यासाठी आपल्याला पाटावरती छोट्या छोट्या तांदळाच्या राशी करायच्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आणि त्यानंतर सुगड धुवा किंवा मग ओल्या कपड्याने पुसली तरी चालेल. आता पाच सुगड जे आहेत तर तुम्ही पाच ठिकाणी उभे हळदी कुंकू लावायचं आहे त्या सुगडीला आणि फक्त सुगड हळदी कुंकू लावलं तरीही चालेल. आता तांदळाच्या प्रत्येक राशीवरती आपल्याला एक एक सुगड ठेवून घ्यायची आहे. संक्रांतीच्या दिवसामध्ये तिळगुळाला खूप जास्त महत्त्व असतं, त्यामुळे सर्वात आधी आपल्याला या खणामध्ये थोडे थोडे तीळ टाकायचे आहेत, नंतर थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहेत आणि नंतर मग तिळगुळ किंवा ह्याला काही जण हलवा म्हणतात साखरेचा किंवा काही जण तिळ तिळगुळ म्हणतात ते टाका. त्यानंतर आपण ज्या काही फळभाज्या घेतल्या आहेत त्या सर्व त्या सुगडमध्ये भरून घ्यायच्या आहेत. या दिवसामध्ये जी पिके निघतात त्या सर्व भाज्या या घटामध्ये भरल्या जातात, म्हणजेच सुगडमध्ये त्या आपल्याला एक एक करून ठेवायच्या. घेवड्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, गाजराचे तुकडे, बोरं, ऊसाची कांडी, भुईमुगाच्या शेंगा आणि हुरडा किंवा त्याला ज्वारीचं कणीस असं म्हणतात. हे ज्वारीचं कोवळं कणीस, त्याचबरोबर हरभऱ्याचे ओले घाटे, त्याचबरोबर गव्हाच्या लोंब्या, पावटा, वांग या सुगडमध्ये ठेवा, म्हणजेच सुगडमध्ये भरावे. एखादं साहित्य नसेल तरीही चालू शकतं, पण या अशा सगळ्या भाज्या तुम्ही हे सर्व सुगडमध्ये भरू शकता. ते अगदी तुम्हाला सहजपणे भरता येते. सर्व भाज्या सुगडमध्ये आपल्याला अगदी गच्च भरून घ्यायच्या आहेत. तुम्हाला छान दिसावं म्हणून आणि त्या सर्व भाज्या संक्रांतीच्या दिवसामध्ये उपलब्ध असतात, या सहज म्हणू म्हणून बघा तुम्हाला मिळू शकतात. आपण आता हे जे काही साहित्य किंवा जे काही वाण सुगडमध्ये भरलं तर ते थोडंसं आपल्याला जास्तीचंच करायचं आहे, कारण सुगडमध्ये भरून ते थोडंसं शिल्लक ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला घरातील देवांना व्हायचं असतं. संक्रांतीच्या दिवशी घरातील तुळशीला व्हायचं असतं. आपण ज्या ठिकाणी ओवसायला जाणार आहोत, ज्या मंदिरामध्ये, तर त्या देवीला व्हायचं असतं. आपल्या घरी हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्ये घालायचं असतं. त्यामुळे थोडंसं जास्तच आपल्याला हे सगळं सामान जे आहे तर ते करायचं. य असं सर्व सुगडीमध्ये वाण भरून घेतल्यानंतर आपण जी पंती घेतली होती त्यालाही आपण पाच ठिकाणी हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्या पंतीमध्ये थोडंसं तिळगुळ, तांदूळ ठेवायचे, हळदी कुंकू किंवा काही जण गुलाल टाकतात, जसं तुमच्याकडे टाकलं जातं तसं टाकायचं आणि ती पंती आपल्याला मधल्या सुगडवरती ठेवायची आहे. अशा प्रकारे सर्व सुगड भरल्यानंतर पंती त्यावरती ठेवल्यानंतर आपल्याला सुगडांची पूजा करायची आहे.
सर्व सुगडांना हळदी कुंकू लावायचं. सुवासिनींनी स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं. थोडे अक्षदा व्हायच्या, फुलं असेल तर फुलं व्हायची. त्या सुगडांना सर्वात शेवटी आपल्याला धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. संक्रांतीच्या दिवशी अनेक जण तिळगुळाच्या पोळ्या करतात, काही जण पुरणाच्या पोळ्या करतात, त्याचाही नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जे कोणते गोडधोडाचे पदार्थ बनवले असतील त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे किंवा तिळगुळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. बघा, आपल्यापैकी मोठ्यांना नमस्कार करायचा, तसेच सर्व आपली पूजा झाल्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा. आपल्या परिवारासाठी सुख, शांती, समृद्धी, सूर्यांसारखे उत्तम तेज आणि आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य मागायचं. आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला ते सर्व सुगड किंवा खण एका नव्या कोऱ्या कापडाने झाकून ठेवायचे असतात. त्याचं कारण म्हणजे आपल्याला जे काही विपुल आहे, जे काही वाण आहे ते जगाला दिसू नये, उघडं पडू नये आणि ते आपल्याकडे सदैव टिकून राहावं म्हणून ते झाकून ठेवलं जातं. अशी पद्धत आहे पूर्वीपासून. आणि त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण ववसायला जाताना त्यामधील दोन सुगड आपल्या ताटामध्ये ठेवायचे, ते सुद्धा आपल्याला एका रुमालाने झाकून ठेवायचे असतात. त्याचबरोबर आपण ज्या पंतीमध्ये तीळ, तांदूळ, गुलाल ठेवला आहे ती पंतीसुद्धा आपल्याला घ्यायची आणि त्याने स्त्रियांना ववसायचं असतं. त्या तीळ तांदूळाने ओवसायचं असतं. काही जणी आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्ये ते सुगड दान करतात, काही जण फक्त सुगडमधील वाण घालतात किंवा काही जणींना वाण शिल्लक ठेवलेले असते ते स्त्रियांच्या ओटीमध्ये घालतात. जसं तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. आपण मंदिरात जाताना सुद्धा हे वाण घेऊन जायचं आणि तेथील देवीला पण व्हायचं असतं. अशा प्रकारे ओवसायला जाताना आधी देवघरातील देवांना, नंतर विठ्ठल रुक्मिणींना, नंतर घरातील तुळशीला ववसायचं आणि नंतर आपण ज्या मंदिरामध्ये ओवसायला जाणार आहोत त्या देवीला ओवसायचं आणि नंतर मग स्त्रियांनी एकमेकींना ओवसायचं. आपल्यापेक्षा मोठ्यांना नमस्कार करायचा आणि वाण जर उरलं असेल तर आपल्या घरी आलेल्या हळदी कुंकवासाठी स्त्रियांना त्यांच्या ओटीमध्ये घालायचं. हे सुगड आपण आपल्यापाशी ठेवलं तरीही चालतील. त्यातील तो जो वौसा आहे तो आपण गाईला खाऊ घालू शकतो किंवा दान करू शकतो किंवा स्त्रियांच्या ओटीमध्ये घातलेलं तरीही चालू शकतं. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या जवळपासच्या मंदिरात शक्यतो विठ्ठल रुक्मिणीच्या किंवा रामसीतेच्या मंदिरामध्ये स्त्रिया एकमेकींना ओवसायला जातात आणि सर्व स्त्रिया तेथे पण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, एकमेकींना ओवाळतात. त्यानंतर त्यातून एक सुगड देवासमोर, एक सुगड तुळशीपाशी ठेवतात. घरातील सर्व थोर मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. काही ठिकाणी हे सुगड महिला नंतर पाच जणींना वाण म्हणूनही देतात, पण हे सुगड संक्रांती दिवशी दान करतात किंवा वाण देतात. देवीच्या मंदिरातही काही जणी सुगड दान करतात. बघा, ज्या नवीन लग्न झालेल्या मुली असतात त्यां त्यांना त्याबद्दल फारशी माहिती नसते, तर त्यांच्यासाठी हा खूपच उपयोगी व्हिडिओ असणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजा किंवा खणाची पूजा कशी करायची हे सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.